नमस्कार, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या सगळ्यांनाच उत्सुकता असते की नवीन वर्ष काय घेऊन येणार आहे, हे वर्ष आपल्यासाठी कसे जाईल. तर आपण राशींचे ढोबळमानाने भविष्य जाणून घेणार आहोत, कारण प्रत्येक व्यक्तीची कुंडली आणि त्यातील ग्रह यावरूनच संपूर्ण भविष्य सांगता येतं. राशीवरून भविष्य हे सामान्यतः प्रत्येकाच्या बाबतीत घडेलच असं नाही, पण काही गोष्टी या अचूक घडतात, जसे की साडेसाती. यावर्षी शनी रास बदलणार आहे, त्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींना साडेसाती सुरू होणार आहे. अशा मोठ्या गोष्टींचा परिणाम राशीतील सर्वच लोकांवर होतो. अशा पद्धतीने यावर्षी गुरु, राहू, केतू देखील राशी बदलणार आहेत. त्याचा मोठा प्रभाव हा मेष राशीवर पडणार आहे. तर दोन हजार पंचवीस या वर्षाच्या पहिल्या महिन्यापासून तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळण्याची शक्यता आहे. जानेवारी ते मार्च या महिन्यात तुम्ही तुमच्या योजना वेगाने राबवाल. जर तुम्ही एखाद्या प्रकल्पावर काम सुरू केले असेल तर तुम्हाला या तीन महिन्यात चांगले परिणाम मिळतील. पण कोणत्याही कामात घाई करू नका. विचार करून संयमाने कोणतंही काम हाती घ्या. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी तुमच्या अकराव्या घरातून बाहेर पडून तुमच्या बाराव्या भावात संक्रमण करेल. त्यानंतर तुमच्यासाठी शनीच्या साडेसातीचा काळ सुरू होईल. मात्र तीस वर्षानंतर कुंडलीत अशी परिस्थिती निर्माण होत आहे. शनीच्या साडेसातीचा त्रास तुम्हाला येणाऱ्या या वर्षात जास्त प्रमाणात होणार नाही, कारण चौदा मे पासून तुमच्यावर गुरुग्रहाचा विशेष प्रभाव असणार आहे. गुरु तुमच्या कुंडलीच्या दुसऱ्या घरातून तिसऱ्या घरात प्रवेश करेल, ज्यामुळे शनी नियंत्रणात राहील. दुसरीकडे राहूच्या अकराव्या घरातील संक्रमणामुळे तुम्ही श्रीमंत व्हाल. पाचव्या घरातील केतूमुळे तुमच्या जीवनात सुख आणि शांती येईल. हे वर्ष तुमच्या करिअरसाठी महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला अनेक संधी मिळू शकतात, विशेषतः जुलै आणि ऑगस्टमध्ये. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. वर्षाच्या मध्यभागी विशेषतः मे ते ऑगस्टपर्यंत तुम्हाला तुमचे वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवन संतुलित करावे लागेल. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या जोडीदाराबरोबर एखाद्या समस्येवर चर्चा करणे महत्त्वाचे ठरू शकते. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये तुम्हाला प्रवासाची संधी मिळू शकते, जी तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनासाठी चांगली ठरू शकते. नवी योजना आणि कल्पना अंमलात आणण्याची हीच वेळ आहे. वैवाहिक जीवनासाठी हे वर्ष उत्तम ठरेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत लांबच्या प्रवासाला जाऊ शकता. जर तुम्ही अविवाहित असाल तर विवाहयोग चांगला आहे, कारण जेव्हा शनीचा प्रभाव पंचम भावात संपेल तेव्हा विवाह निश्चितच जुळेल. कारण जेव्हा शनी बाराव्या भावात जाईल तेव्हा त्याचा पाचव्या भावातील प्रभाव संपेल.
जे विद्यार्थी परदेशात शिक्षण घेत आहेत किंवा याच देशात आहेत व उच्च शिक्षण घेत आहेत त्यांना दोन हजार पंचवीसमध्ये नक्कीच यश मिळेल. मात्र शालेय विद्यार्थ्यांना मेहनत घ्यावी लागणार आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष संमिश्र परिणाम देईल. शनी आणि राहूच्या संक्रमणामुळे ताप, ॲलर्जी, मानसिक तणाव, डोकेदुखी, दातदुखी, पोटाशी संबंधित आजार आणि उच्च रक्तदाब यांची काळजी घ्या. घाबरण्यासारखे काही नाही, कारण कोणतीही मोठी समस्या होणार नाही, पण तुम्ही संतुलित आहार आणि जीवनशैली अंगीकारली पाहिजे. शक्य असल्यास एकादशी आणि गुरुवारी उपवास करावा आणि रोज थोडा व्यायाम करत राहा. आर्थिक दृष्टिकोनातून दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला चांगले जाणार आहे, कारण तुम्हाला मालमत्ता खरेदी करण्यात यश मिळू शकते. कारण गुरु तुमच्या दुसऱ्या भावातून तिसऱ्या भावात प्रवेश करेल, त्यामुळे त्याची दृष्टी अकराव्या म्हणजेच लाभस्थानावर राहील. यामुळे कामाच्या ठिकाणी फायदा होईल. सोने किंवा मालमत्तेतील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. शेअर बाजारात जोखीम घेण्यापूर्वी नीट विचार करा. जमिनीत गुंतवणूक तुम्हाला फायदेशीर राहील. मेष राशीच्या व्यक्तींनी काही उपाय केले तर भाग्योदय होण्यासाठी उत्तम असेल. ते जाणून घेण्याआधी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळत राहील. तर मेष राशीच्या लोकांनी शक्य असल्यास गुरुवारी उपवास करावा, दत्त मंदिरात जावे किंवा घरीच पूजा उपासना करावी, कारण या वर्षात गुरुच तुम्हाला सर्व काही देणार आहे. पिवळ्या रंगाचा तिलक रोज लावावा. तुम्ही जर दररोज श्री गणपती अथर्व शीर्षाचं पठण केलं तर तुम्हाला व्यवसायात आश्चर्यकारक लाभ होईल. रोज हनुमानाचा पाठ केल्याने शनी आणि राहूच्या प्रकोपापासून तुमचे रक्षण होईल. तुमच्या खिशात चांदीचं नाणं किंवा चांदीचा तुकडा ठेवा. दोन हजार पंचवीसमध्ये तुमचा लकी नंबर नऊ आहे, त्यामुळे चार आणि आठ हे नंबर शक्यतो टाळावे. तुमचा शुभ रंग पिवळा आहे. तुम्हाला निळ्या, काळ्या आणि तपकिरी रंगापासून दूर राहावं लागेल. वर्षभर कोणाकडूनही मोफत काहीही घेणे टाळा. जर तुम्हाला घ्यायचेच असेल तर त्याची काहीतरी किंमत देऊन मग घ्या. तुमच्या जोडीदाराशी चांगले वागा. रागावर नियंत्रण ठेवा. फालतू खर्च करू नका. संकट काळासाठी पैसे वाचवा. शनीच्या प्रभावापासून वाचण्यासाठी वाईट वाईट कृत्य म्हणजे दारू पिणे, व्याजाचा व्यवसाय करणे, दुसऱ्याच्या स्त्रीवर लक्ष ठेवणे, विनाकारण कोणाचा छळ करणे आणि विशेषतः मजूर, सफाई कामगार, अपंग, विधवा, पिता, देव आणि पूर्वज यांचा कधीही अपमान करू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा.